रंग शारदेच्या रंग महाली.
श्री अण्णप्पा हुबाले व दगडू कोळेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सेवा करीतो मी थोडी, रसिक जनो तुम्हा वाहतो पूर्वांची आजोळी. शाहिरी परंपरेला नम्र अभिवादन करून, आपल्या देव देवतेला नम्र अभिवादन करून तमाशा मानाची परंपरा गवळण गवळण.
काय हो बाई?
काय हो?
अहो, झाली का तयारी?
अहो, तयारी झाली. सर्व मुली राहत, सर्व मुली आल्यात.
आपण बोललो सर्वजणी लहान लहान मुली आपल्या साडी जाणते एखादी पाहिजे का नको, म्हणून ती वरच्या आळीची टकू मावशी तिला हाक मारून घ्या.
अगे मावशे,
ए पोरीनं माझी काय फिल्म बघायला नाही.
ए अगं तुला यायला वेळ झाला म्हणून मुलीने तुझी टिंगल केली.
काय झालं? अगं वेळ व्हायला कारण आहे.
काय कारण?
घरामध्ये मी टीव्ही पाहत होती, टीव्ही, आणि टीव्हीला मालिका लागली होती होम मिनिस्टर.
बर, कुठली ग?
त्यात आदेश बांदेकर मला प्रश्न विचारत होता.
काय विचारलं?
त्याने प्रश्न असा विचारला, काय कोंबडी पांढरा अंडा देते कसं?
काय? बर, काय उत्तर दिलं?
मी लगेच उत्तर दिलं. त्याने काय प्रश्न विचारला, काय कोंबडी पांढरा अंड देते कसं?
बर,
मी म्हटलं सगळी माझ्या पांढऱ्या कोंबड्यांची कमाल. कुडकुड प्रश्नाचं उत्तर दिलं नाकातील. मग मी बी त्याला प्रश्न विचारला.
काय विचारलंस?
त्याला म्हटलं सांग बाईला नवर किती?
अगं बाईला नवरा एकच असतो.
बाईला एक नवरा नसतो, बाईला चार नवरा असतात.
मग कसे काय ग?
मी पटवून देते की पायातला जोडवा नवरा, गळ्यातलं म्हणे मंगळसूत्र, कपाळाचं कुंकू आणि ह्यो बांगड्या.
दे. एक, दोन, तीन. यो म्हणजे अगं बांगड्याचं नाव घे.
बांगड्याच म्हणते. त्या बी प्रश्नाचं उत्तर मी दिलं आणि पैठणी जिंकली. अयो मग या मुंबई जाकायच्या नादात सोपाटी उघडी पडत होती.
बर, झाकून घे.
सगळ्या पुऱ्याने
हिरा, तारा, गोदा, नर्मदा, सत्यभामा सर्व आल्यात.
मी प्रत्येकाला माल विचारते आणि तू इथं आल्यावर बाकीचा काही विचार करत जाऊ नको, माझे मी विचारते.
आ विचार.
चला, कोण आहे? माल काय घेता?
ए काय ग?
माल काय घेते?
चक्का.
एवढी बंबईच्या तांबडे झाली, छक्का घेऊन काय करतीस?
अगं चक्का.
म्हणजे खाण्याचा पदार्थ चक्का.
अगं दुधापासून तयार झालेला.
चक्का नेसतेस काय?
मला घेऊन चला.
बरं झालं, चल.
ए अगं साडीचं नाव आहे, मला घेऊन चला.
तूच म्हटलीस मला घेऊन चला, मला घेऊन चला, साडीच नाव आहे आणि दागिना.
मोहन माळ.
चला, अजून कोण आहे का?
काय ग झाली ना?
आपला माल माल विचारलं झालीच ती कळलंय, पण माल काय? माल काय घेते?
मी वे शंकरपाळी.
हा शंकरबाई नेसतेस काय?
माधुमाळी चालू आहे का नाही?
काय आहे चालू माधुमाई आणि दागिना.
भैरव कोळी.
हा, कुठलं झालं सोडू नकोस तू. आपला माल
सांगणार ना.
सांग की का हे उठून गेले.
ए
सांग की काय घेते?
मी किती आली पाक.
अलिबाग.
हा, तू खाली वाक.
आणि नेसतेस? मी खाली वाघ.
हो,
साडीच नाव आहे
अगं साडीचं नाव आहे, खाली वाक.
खाली वाघ. आणि दागिना
तुझ्या यायचं भोक.
तिचं बराबर आहे. मागच्या बाजारी तिच्या आईचं इकलं होतं माजरी कमक. काय का आभराट आहे पोरगी. हे कोण आहे का मला आपला तुझा काय मूत नेमका माझा पिण्याचा पदार्थ माझा नेतेच काय?
ए काय ग? माझा. ए मँगो माझा ग. हा. साधी साडी.
आधी साडी हिला म्हणायची ओळण. आजकालचा जमाना किती वाईट आहे. ए ए काय झालंय? साधी साडी.
हा.
आजकालचा जमाना वाईट आहे. त्या जमान्यामध्ये साधं भोळं राहिलं पाहिजे. जुन्या माणसाची म्हण आहे, साधं भोळं राहावं आणि गावासंग जावावं.
काय ग? हा. कशाला ग?
कामात आम्हाला त्याशिवाय प्रपंच चालत नाही आहे की नाही?
असं म्हण की.
बर, साधी साडी आणि दागिना नेकलेस.
नेकलेस.
चला अजून कोणा
ए काय ग?
मला आपला
लस्सी.
थंडगार लस्सी.
हा.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, लस्सी नेसतेस काय?
मॅक्सी.
मॅक्सी नेसू नको, वारा आली की वर व्हायचं.
अगं आतून फरकर आहे की.
फरक सुद्धा मोकळाच असतो ह्या. बरं असू दे. आणि दागिना नाका ड्रायव्हर कपून बोंबलत फिर.
टॅक्सी.
काय छान आहे आपला माल
ए काय ग? कलाकंद,
कलागंध नेसतेच काय?
लाल बुंद, माणिकचंद.
साडी. हा झालं का? चला लय. ए राधाबाई, ए राधा,
ए काय ग
सगळ्यांची तयारी झाली आहे.
झाले?
आपण काय घेता?
मी घेते दूध.
तू गेल्या वर्षी आटली होतीस आणि फुटलीच कशी?
अगं मी नाही, माझी घरची गाय.
तेच की मजा आटली नव्हती का?
हो.
बरं दूध घेते. नेसतेस काय?
पत्र्या धिंगाणा.
का चपरात होत नाही का?
अगं माझ्या साडीचं नाव आहे मेलचे.
पत्र्यात धिंगाणा आणि दागिना?
नवऱ्याच्या नावचं घालते.
हा, मी सगळ्या गावाचं नावचं घालतो.
अगं मणी मंगळसूत्र पायामध्ये जोडवी, कमरेला कंबर पट्टा, कंपाळी कुंकू लावून माठ भरून बाजारला निघाले.
वा वा, हिला म्हणायचं रणक्या बाईचं लेणं.
ए आईवाचं लेणं ग.
आहे हो बाईचं लेणं. झाली तयारी, निघायचं बाजारला.
झाले. ए ए अगं सगळ्याला विचारलं तू माल काय घेतला, नेसली काय सांग.
मी घेते कडी.
कडीला तुझ्या गिरायक आहे?
भरपूर कडी गिरायक.
होय.
कडी जमा डोक्यावर घ्यायचा, बाजारमध्ये जायचं, माठ खाली ठेवायचा आणि गिरायकाला एकदाच हाळी द्यायची.
बर बर. हा काय म्हणायचं?
कडी घ्या कडी.
कडी घ्या कडी.
उठलंच गडी.
कशाला ग?
कडी घ्यायला 10 रुपयाला फुरका.
बर.
बिगर दातावाल्यानी कवर बी वाढता. योगी टोपीवाला जिवड्या झाला आहे का?
होय होय.
जुनं खाणं माहित आहे ते.
आणि नेसते काय?
तुमच्याकडे साडी वगैरे नेसून चालेल का?
मग काय?
मी म्हातारी बाई, आपल्याला पाण्यातून जायचं आहे. साडी वगैरे काही नेसत नाही, नुसता परकर आणि जंप.
मग अगं ते कसं काय घालणार?
आपण पाण्यात उतरलो, गोट्या एवढं पाणी लागलं, थोडा परकर वर घ्यायचा.
बर. हा. बर अजून?
पिढी एवढं पाणी लागलं आणि जरा परकर वर घ्यायचा.
अजून?
गुडघे एवढं पाणी लागलं, थोडा परकर वर घ्यायचा.
अगं हे कुठपर्यंत?
येडायचं नाही जोपर्यंत चिमणी पाणी पित नाही मी वर येत नाही. चला.
चला.